बिन तेरे है तेरे साथ सफर,
तुम्हारे अलावा है कौन मेरा परम मित्र संसार में?
बीत जाए तुझमें ये उम्र।
Hello everyone, good morning. तर आज आम्ही चालले चौघा कोंडेश्वरला ना. आता वाजले काहीतरी आठ ना. बघू आता किती वाजता पोहोचतो त्या ना, येऊ किती वाजता त्या बी माहीत नाही. तर चला आता निघते. वडवलीचा शेठ आहे, मसाला डोसा खात आहे. हे बोलतो माझ्या घरचा कोण बघत नाही ब्लॉग, बोलतो घर तू. तर चला आता आम्ही चालते कोंडेश्वरला. आता यांनी नाश्ता. चल पेट्रोल टाकायला थांबले. जादूबाईचा पहिला नंबर आहे, दुसरा नंबर माझा. जादू कितीचा टाकणार आहेस? कितीचा टाकणार आहेस? फुल फुल करते जादू. इकडे दोघांच्या गाड्या रिझर्वला. बघू आता कवड्याचा टाकतो, तेवढ्याचा टाकाल तेवढ्याचा बी टाकेन.
दोन हजार.
वेद दोन हजाराचा बसत नाही त्यान. चल घे.
झाला तो दाखव. मेहनत केले.
वेद भाई तुला काही बोलायचं आहे का?
काही नाही बोलत.
पोरीच दिसते ना, पोरीच खतरनाक नाही. काय तुला बोलायचं आहे का? दोन शब्द बोल.
काही नाही बोलत, झोप आले. हे साला सात वाजता फोन करता ना आरामी. फोन स्विच ऑफ केला तरी.
स्विच ऑफ केलं याच्या मम्मीला फोन केला डायरेक्ट. चला पेट्रोल टाकते. दुनिया नुसता टाइमपास करत लावले, निश्चित थांबवले, गाडीचा पेट्रोल खपवत लावले. अरे आता तर चार कांड्या होत्या, लगेच तीन कांडी गेली. वेदनी कंजूसीसाठी गाडी बंद केली. आता ले आता आमच्या बरोबर की आता माझ्या फोनची ब्राईटनेस एकदम कमी केली. नवे फोन चालू करते, फोन चालूच नाही होत. तिथं व्हायब्रेट होत होता, अख्खी ब्लॅक स्क्रीन दिसत होती. त्यासाठी आम्ही इकडे थांबलो. त्याला सांगा ब्राईटनेस कमी झाली असेल, पण बोलतो हो, बोलतो ब्राईटनेस कमी झाली ना. आम्ही तशी येता येते का फोनला काय झाला त्याच्यामुळे डायरेक्ट काय थांबलो, मध्ये थांबलं का तर या चॉकलेट खावासाठी थांबले मी. आम्हाला वाटलं बरं इकडे जरा सावलीन चेक करू एकदा. चला आता मस्त जादूच्या बरोबर बसले हो ना. वेद तिकडे चालवतोय, संदीप पण तिकडेच बसतोय. चल let's go. आता जरा माझा तोंड मला बघायला भेटला. बदलापूर मध्ये इंटर केलंय म्हणजे पोहोचलोच, बदलापूरला पोहोचलो. आता बघू अजून दहा अर्धे तासाचा रस्ता आहे. अर्धे तासानंतर डायरेक्ट संजय आम्ही जाणार आलो. अजून एक मंदिर आहे, अमरनाथच्या मंदिरात जाणार आहोत. त्या पण दाखवू, बघू कसा होता आजचा ब्लॉग. बोलते यांची व्हिडिओ काढ. जादूच्या घरचा वाटते.
In four hundred meters, turn left.
In four hundred meter turn left. जवळ आसपासच आहो. इकडचे असं फिरत फिरत जावायचं आहे तिकडं.
Turn left.
बघू, टर्न लेफ्ट आ गया, यही है.
In four.
आपल्याला जायचं आहे का तिकडं? तिकडं जायचं आहे तिकडं. याचा अख्खा सुकलाय.
भारी ना.
काय वाटते वेद? वेद दिसतच नाही याच्यात. वेद फक्त मागे पुढे जाते बस तेवढाच. असा पाठी बसल्यावर मस्त व्हिडिओ काढायला पण भेटते. हे बघा पोचलो, पोच गयो. हे मस्त, काही गर्दी नसते, काही नाही, नावडा भारी वाटते.
चल चल पुढे लाव. हा लाव आहे.
ऊन आहे पण तेवढा नाही लागत अजूनपर्यंत. आया तर काहीच नाही नुसतं. आया मी माझी मोमोजची गाडी टाकू का त्याच्या आतमध्ये करणार तरी? <laughs> ए
काय काही नको विचारू.
भाई, बिझनेसमॅन आपण काय जादू.
तुझा तुझा आनंद नगरला धंदा नाही होत, इकडे काय तुझा धंदा होत
ह्यो कालू जरा जास्त बोलते असं नाही वाटत.
नाही. हँडल लॉक कर रे.
व्हिडिओ गोरा दिसते रे हो.
मग गोरा जाऊ ना.
काय बात करते भाई. या गाड्या तर हा पण कोण दिसत नाही रे, असं वाटतं एकटाच हा, पण उलटा मजा येईल. एकटे में ही मजा आता है. पहिला धबधबा वेद जायचे ना पाहू. हे बघ हे बघ हे बघ, अशी गद्दारी करते ना. अरे तू कालाच दिसणार होय, टोपी लावून अजून काला दिसतील, चष्मा बी काला घातलाय. वेद जायचे ना त्याला पाहून ये जा.
प्रणित तू व्हिडिओ करते ठीक आहे, येऊ काय दिसतात त्यांना कॅमेरा जाऊन
पण तुला काय करायचं आहे? त्याच्यावर हाय फोन तर तो काढताय. तुझे फोनची क्वालिटी गेली तर तुझी त्याची चुकी.
माझी काला क्वालिटी गेली,
चप्पल तर काढ ना. आवडा या चप्पल स्टँड दिलाय.
माझे पहिल्याचे स्टोरेज भरले तर मी काय व्हिडिओ
ह्यो जादू रायडिंग शूज घालून आले, जसं काही कवडे मोठे लंकेवर चालले. जय भोलेनाथ.
ते कोणचा हेल्मेट घालून आपले काय माहिती नाही.
प्रणित ये पण
मग
असं मला काहीतरी घेवायला लागेल, असं पकडायचं आहे, असं पकडून पकडून हात दुखते जाम.
अरे
मग कॅमेरा बी हिलते रे समोरच्या याच्याशी.
चष्मा आला तर हो मला फोन
चप्पल पहली बार तो इधर उतारने का रहता है.
अरे अरे इकडं आणायला पाहिजे होतं.
हाँ
जाऊन दे तर ना जरा विदाउट चप्पल चाल.
तुझी नवीन आहे म्हणून तू घाबरू नको चोरी.
नाही रे.
पोवायला.
पोहायला पोहता येते तुला?
मग
अरे
बे पोटावर तरकल नको.
ज्याला पोट नाही तो शेठ नाही. काय रे दादू?
हम्म, मग
हा यांना काय माहित का? ए धबधबे नांग होतं का? स्पीकर बी आहे. कोंडेश्वर नंदी महाराज की जय. अजून ते बाजूशी काय उतरायला भेटते का नाही ते तिकडचे दिसल त्याला. हर हर महादेव. पाच एक झूम येते डायरेक्ट. तत्पर्यंत तुम्हाला दाखवते ना. कणशीर धबधबा. पाणी बघ ना कसा आहे इकडचा. तो एक आया जावच आज. हे हे बघ, हे पोचलं बी. असा नाही करणे का? सगळं बघले का तुम्ही गुफन दर्शन? हा काय रे जादू, बघले का गावा असं गुफन दर्शन? मेरे कैसा एक ही प्लेट है.
मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना.
सागर मंथन पण केले रामाजी अवचित हर हर सापडले तेत्वा असून पण प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती वालू भावती वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
व्याघ्रांबर वा उदात्मना वा भक्ती स्वभाव
करोमि यद्यं सकलपरद्यं नारायण आश्वं केशवं राम राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे.
समर्पयामि.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे.
दिगंबरा
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि.
मोरया
मोरया मी बालताने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाल मी बाल होती.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. ज्या ज्या
ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु
पाय दोन्ही. नमः पार्वती पते
हर हर महादेव.
सियावर रामचंद्र की पवन सुत हनुमान की हिंदू धर्म की सनातन धर्म की गौ माता की सभी साधु संतों की कुंडेश्वर महाराज की गणपती बाप्पा मंगल मूर्ती कोट कोट सदानंदाचा आदिशक्ती आई जगदंबे तुळजा भवानी माते की
जय. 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 मोरया. मोरया. जय मल्हार. येलकोट. जय.
बोलो काशी विश्वनाथ भगवान की
जय.
अलख निरंजन.
अलख निरंजन. जय शंकर.
असं वाटतं गाणं आहे पण हे मासान. आता आम्ही तिकडे जाऊन येतो वरती. दादांनी सांगले मस्त आहे, आता आवडे लांबशी आले तर जाऊन या, पण मासं दिसतील. ही बघ, हे बघ धुंद. हे शेख मासा आण का रे? कपडा बदलला बदला ना. आम्ही दोघं तुझ्या याच्यात अजून एक कपडा आहे काय का? अरे भैया यार त्या ह्योच कपडा दिसतोय.
हे कपडा कम्फर्टेबल वाटत.
तुझे कलर वर मॅच होते म्हणून काही ह्योच कपडा घालशील.
द्या द्या चार द्या.
मी दोन बी खान. मस्त मावशी एकदम मसाला बिसाला लावून द्या.
नाही मसाला.
ऐकला सिनेमॅटिक मध्ये गोरा दिसते रे हो.
अरे तू माझ्या मागे कणाला लागले, तू माझ्या मागे कणाला लागले.
तू तर गोराच अस.
तुला दुसरा काही कॉन्टेंट नाही का?
पप्पू नाही आहे ना म्हणून. पप्पूला अख्खा काला केलता.
किती बरं दिसतं भाई वेद.
कोण
याचा ना मसाला.
हे बघ कसं चालतं. तर चला आम्ही धबधबा बघायला चाललोय फक्त. आम्ही काही पोवा बिवायला नाही चाललो, कारण दादा बी आम्हाला बोलला आम्हाला तर पोवाचं नाहीच आहे. दादा आम्हाला बोलला का तिकडे जासाल असं आयल्या वाया पोवाला बिवाला जात नका जाऊ, चांगल्याशी दर्शन करा न घरा या आमच्यासारखं. आम्ही बघ केवढं शहाणा आहोत. वेद व्ह्यू बघ ना कसा येतोय, जसा काय शूट करायला आले हो. बरोबर आले हो का रे? हो र, जसं काही शूटच करायला आले हो काय तरी गाण्यांचा. तसं चोरतील का काय नाही दिसत. तू टोपी तरी काढ. असं म्हणजे ब्लॉग बनवासाठी लाज नाही वाटली पाहिजे, असं मित्रांच्या बरोबर लाज नाही वाटत. नाही तर बाहेर मम्मी पप्पा त्यांच्या बरोबर तरी ठीक आहे, पण सगळी अख्खी पब्लिक असली मग त्या जरासं ऑकवर्ड वाटतंय. असं काढायला मोबाईल पकडायला. आता या कोण नाही मित्राच आहे, मित्रांना माहित आहे आपण कसं आहोत. हे बघा या तया पण अजून पोरा पावसाची. दादा बोलला तिकडेच जा बघून या, आवडे लांबचे आले दादा. आता क्रॉस कला केला मग. हे बघा पावसाला खपलाय तरी बी.
आया मीच वेगळे रस्त्याशी चालले. कोणचा फोटो काढायचा आहे? पाणी बघा ना केवढा साफ आहे. ते सांगते फोटो काढ. हे बघा मंदिराच्या पाठी आले आम्ही आता. भारी आहे उलटा असा धबधब्याच्या पाठी पाठी पण रस्ता पण तसाच आहे चांगला, भारी वाटते उलटा हे वाला. आता चाललो तिकडचे वर्ष म्हणजे धबधबा तरी केवढं जागेवरशी आले नानशी. तिकडं एक सुरुवातला मग यो, मग तिकडं अजून एक लागला तो यो एक, म्हणजे चारी जागेवरशी पाणी येते. असं आपल्या इकडे असला ना बाबा बाबा कवडी गर्दी घालतील. अरे बाबा बाबा तो बघ केवढा भारी दिसते.
इकडं बघ. ए काय दाखव.
काय दाखवते ह्यो? हा पाणी बघा, पाणी बघा, अख्खा ब्लू ब्लू दिसते पाणी. भाई साहब असं आपले जवळ असतं, आपले ठाण्यात असता ना चुंबरी घातली असते लोकांनी. तो धबधबा भारी दिसतोय. जादू तू काय बोलशील?
होतो.
<laughs> अरे म्हणजे काय हे जागेसाठी तू किती रेटिंग देशील ना, काय तुला वाटते फील मनाशी काय येते?
Vote for Maya Patil,
<laughs>
vote for veg.
अरे काय बाबा
हे बघा इकडं बी
सावली होती
तिथे पोरा पवतान. यो बसला म्हणजे मला याच्यावर भरोसा नाही, यो काकड्यांवर जोर घेल.
काहीतरी केलं होय.
जादू पण बोलते मला पण नाही आहे. हा साफ कर, साफ कर जरासा.
साफ कर, साफ कर.
बघा आम्ही कचरा घेऊन नाही येत ना, आम्ही टाकत नाही. साफ कर. अरे बाबा यो पाणी मोबाईल मध्ये काय दिसते माहित नाही. असा पाणी फक्त मी बाहेर देशात बघलेला, पण आया पहिल्यांदा समोर समोर बघतोय. हे बघ ना अख्खा खालचा दिसतोय.
मासे बघ मधीन मधीन माशांचा झूम कर
जो व्हिडिओ बघायला काही वाटत नाही, पण समोर बघायला
पाण्याचा कलर बघ ना पण
कर ना.
रिअलिटी जाम भारी आहे.
भारी टीचर भारी आहे.
चला हे बघा आया असं खाऊन बिऊन टाकलेलं असतं ते आम्ही जाता वेळेला साफ करू.
असं तुम्ही करू नका.
पावसाळ्यात पाणी जास्त असेल, पावसाळ्यात येऊन फायदा नाही.
ते बघ ते धरण आहे. हा बारका
हा वरती डॅम आहे.
जाते.
कणाला आयात बस तर थंडावा इकडं. हे बघ चला आता आता काकड्या खाऊन घेतो. भूक पण लागली जरा जरा असं वाटतंय.
चल खाऊ.
घे चल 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 चल. जाम मोठा आहे रे बाबा, जमत नाही पकडायला. पण याच्यात भारी आहे ते, याच्यात समोरचा हात पण असं चालता आले, जास्त हलत नाही.
जादूला बरं
पाणी पण काय क्लिअर पाणी, एकदम फुल क्लिअर. बिसलेरी बिसलेरी सारखा पाणी आहे.
थंड आहे ना? पी पी
तो पंचवटी में इधर से नहीं ना पानी.
काय आपण बिझनेस करू.
असं वाटत बी नाही पाय ते बघ माझं. आता आता मेन सूर्य पडायला लागला. वेदव वेद बघू. हा आता चाललो. भारी व्ह्यू होता. आता आम्ही निघतो बघू. अजून आता काय जावं अंबरनाथ?
घरा.
जरा.
त्याला जाऊन येऊ आता आले होतं.
नाही नाही, घरा घरा.
चल चल.
घरा चला. वाट लागली, भूक लागले, चक्कर आले, डोका दुखते.
वेद घाबरला. अख्खा घामाघीर झालतो. आता निघलो. तुझ्यासारखा लुक्या हो का मी? चला आता बघू. आधी आहे नेटवर्क नाही आहे. रेंजमध्ये गेल्यावर लोकेशन बघतो अंबरनाथचा ना, मग विचार करू जावाचा का नाही.
हा, जाम ऊन आहे.
वेद काला जायला. व्ह्यू बघू शकता.
होतं काय? ए धबधबा धबधबा.
तेव्हा धबधबा आम्ही जिथं होतो तुमची. तसं आम्ही तयार लगेच निघलो तिकडशी, जरासं बसलो, तोंड बिन धवला, काकड्या खाल्या आणि निघलो.
काकडा खाला.
तोंड धवला तर जरा बरा वाटला. मस्त एकदम थंड थंड पाणी होता. मस्त कपडा तर जरा असं जरा सावलीन कपडा बरा वाटतंय.
आयला आयला नेटवर्क आयला आम्हाला, नेटवर्क पण नव्हतं.
हम्म आयला का? हे बघ जादू सांग. चला आता निघलो. ते तुला नेटवर्क आले का खराच? हा आता भारी वाटते. हे रस्ता बी भारी आहे एकदम. तुला कसा वाटला?
मस्त वाटला. फक्त आता ही व्हिडिओ मम्मीने बघितली तर माझी वाट लागेल. थोडा सही लेंगे.
नाही बघणार, आशीर्वाद आहे माझा.
कोण बघते ना गरिबांचा युट्यूब चॅनल कोण बघत असं.
काही नाही, जे दिवशी बघतील ना ते दिवशी पाटण लाल हो. ते मम्मीला बघता ना.
जादू घाबरला ना, पळून गेला ना. आम्ही दोघाच आलो, बाजूलाच होता. आणि जादू लास्ट मोमेंटला नाटका करते काही ना काही.
हॅलो अंबरनाथ
अंबरनाथ कोणचा आहे?
अनिकेत. हा
अच्छा अनिकेत आहे का? मला वाटलं जादू बी आहे का काय.
मी प्रणीत. अं, आम्ही पहिला आया गेलतो, नरेश आणि अजय होता कोणतरी.
आता आम्ही आतमध्ये जातो.
आम्ही पहिला इकडे गेलतो, पहिला काय रे गेलतो आपण? हा अंबरनाथ. तू काय काय चला.
इकडं पण कोणता ओढा याने आहे गुफेंची आहे रे. काय उलटा थंडावा आहे. उन्हन करपलो. आवडेल आमचे आयलो पण खावाला घरा चालले, घरा पण नाही. ठाणे परतलो. बाहेरच उलटा गाडी चालवायला बरी वाटतो ती आया आयल्या असं वाटतं कठीण आहे. खावासाठी वाघवीलला आले. हा गडी काय बसले नाही बघ, गडी बसले नाही. हा जादू तेवढे लांबशी आलो पण येऊन येऊन आया खावायला आलो वाघवीलला.
झोप लागली बंद
त्याच्यापेक्षा आमच्या बरोबर आलं तसं तर परवडला नसता तुम्हाला.
चला
आम्ही जाऊन आलो.
हा का
<laughs> काय यार तू शेट, दुःख जायला पाहिजे तुला दुःख. हा संदीप, आते ते परवडता नाही
हाँ तू गया था, दिखा.
तो. घरा आलो, टिकली बी नाही पुसली, टिकली लावली बी नाही. आता चाललो शहापूरला. बघू आता जाता वेदचा ना वेदला घेवाला ना मोहित येणार आहे तर मग मगशे मोहितला आणणार जाऊ. तर आता इकडे मम्मी ब्रेड घेते नाश्त्याला.
आमच्या मम्मीला लागतं किटकॅट, दोन किटकॅट घेऊन चाललोय. गाडी तिकडे आहे. हॅलो, गाडी धावली लगेच. तया पण सँडविच खावणारच का काय?
मग सँडविच काय कसे? हा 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 काकरी गाजर.
हा, सगळा घेतलाय.
मग त्या काकरी घेवायला मला घरच नाही रे गाडी.
गाडी माझं घरच आहे इथं काय.